ही आमच्या गावची आहे त्या पाटलीन इंताई, ह्यांना आम्ही इंताई म्हणतोय.
हम्म.
आमची आजी सांगायची माझ्या जन्माच्या वेळेस बाबा तुझं बाळतपण माझं नाही, <laughs> म्हणजे हिचं बाळतपण.
<laughs> तुझा डिलिव्हरी होता ना तुझ्यापाशी आईपाशी मी होते.
हा हा हे होते आमची आजी सांगायची.
हं.
मग आता इंताई शेतात आल त्या जात घेऊन काय लावता दहा आल त्या.
जा- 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 हा.
जन्माच्या वेळेस काय काय झालं?
काय झालं तर दुखा लागल्यावर मी गेलते, त्याचा जन्म होताना मी होते साक्षीदार.
कसा होता जन्माच्यावर?
बारका होता, गोरा होता, चांगला होता, रडला होता, आंघोळ घातली होती.
गोरा होतो काय होतो? <laughs> हा,
हा, मी केलं तर सगळं ह्याचं बाळतपण. हा, चांगलं नॉर्मल नॉर्मल होता, चांगला होता.
कसं झाले माझं बाळात म्हणजे नॉर्मल झालं का सिजर झालं?
हा, काय न
हा बघा, म्हणजे त्या तवा दवाखान्यात जायची गरज नव्हती का?
काय नव्हती.
हा, तुम्ही किती बाळातपणी केली?
हम्म. सगळ्या गावाची
<laughs> सगळ्या गावाची बाळातपणी केली का?
गावाच्या पुरीची रे बाबा.
गावाच्या पोरींची.
हा.
म्हणजे बघा त्या काळामध्ये डिलिव्हरी घरीच व्हायच्या आणि ह्या पाटलींना जवळजवळ सगळ्या गावाच्या डिलिव्हरी केल्या त्या.
हा, सगळ्या मु- मुली होत्या तेवढ्या बारक्या.
म्हणजे आज या आज दवाखान्यामध्ये सिजर करावं लागतंय आणि कंपनी सिजर होते आज. पण आज ज्यावेळेस आम्ही लहान होतो, म्हणजे माझा जन्म आता तीस वर्षापूर्वी झालाय.
हम्म. तेव्हापासून मी केलं सगळ्याचे व मग रडला होता की मग ट्या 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 करून रडला होता.
हा, रडलो होतो का मी? कसं रडलो होतो? त्या त्या करून रडलो होतो का?
हा, काय रे बारकं लेकरू ट्या ट्या करून रडतं तसा रडला होता तू.